नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची हेतुपुरस्सर फाडतोड करण्यात आली. त्या निषेधार्थ महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहेत. त्यातील बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात कळकळीत बंद ठेवण्यात आले असून यामध्ये शहरातील लहान मोठे व्यवसायधारकांनी आपले दुकाने बंद ठेवून आपला निषेध नोंदवला आहे. यामध्ये तालुक्यातील विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवून निषेध नोंदवला आहे. तसेच संग्रामपूर तालुक्यातील गावखेड्यातील संविधानप्रेमींनी संग्रामपूर येथे जाऊन आपला निषेध नोंदवला आहे. कार्यक्रम संपल्यावर सुजित बांगर यांनी पोलीस प्रशासनासह सर्वांचे आभार व्यक्त केले आहे.
जय भीम, जय संविधान. आज संग्रामपूर तालुक्यामध्ये समस्त संविधान प्रेमींच्या माध्यमातून बंद पुकारण्यात येत आहे. या बंदचे कारण असे की परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर जे संविधानाचं शिल्प होतं, त्या सुंदर अशा संविधानाच्या शिल्पाची विटंबना एका मनुवादी वृत्तीच्या मनोरुग्णाने केली, त्याच्या माध्यमातून घडून आणली आणि दंगलदृश्य वातावरण त्या ठिकाणी तयार केलं. त्याच्या निषेधार्थ आज संग्रामपूर तालुक्यामध्ये संविधान प्रेमीच्या माध्यमातून जय भीम, जय संविधान. आज संग्रामपूर तालुक्यामध्ये समस्त संविधान प्रेमींच्या वतीने बंद पुकारण्यात येत आहे. परभणी येथे जे निंदनीय घटना एका मनुवादी मनोरुग्णाच्या माध्यमातून घडून आणली, या घटनेच्या निषेधार्थ खऱ्या अर्थाने आज संग्रामपूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी हा बंद कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. माझं तर असं मत आहे की हा जो मनुवादी मनोरुग्ण आहे याच्या मागचं बॅकग्राऊंड तपासण्यासाठी या मनोरुग्णाची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि नार्को टेस्ट करून खऱ्या अर्थाने या मनोरुग्णाचा इलाज केला पाहिजे आणि याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. आणि याच्या पाठीमागे जे सिस्टम आहे, याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे याची सखोल चौकशी करण्यात आली पाहिजे आणि सखोल चौकशी करून त्या पाठीमागे असलेल्या सिस्टमला खऱ्या अर्थाने घेऱ्यात घेतलं पाहिजे, त्याची खऱ्या अर्थाने चौकशी करून त्यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी संविधानाच्या सन्मानामध्ये जो रस्त्यावर उतरला जनसमुदाय होता आंबेडकरी समाज होता, संविधानप्रेमी होते, त्यांना जे मारलं, चिरडलं, त्या ठिकाणी आंदोलन चिघळवलं, याची सखोल शहानिशा झाली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जो काही दबाव टाकला गेला याची सखोल शहानिशा झाली पाहिजे. कोणाच्या माध्यमातून टाकल्या जात आहे, कोण ते प्रकरण घडवून आणण्यासाठी पुरजोरपणे प्रयत्न करत आहेत, याच्या मागचे सर्व काळे मनसुबे राखणारे लोक उघडकीस झाले पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने कठोर शासन झालं पाहिजे. यासाठी महाराष्ट्रभरामध्ये खऱ्या अर्थाने आज आंबेडकरी समाज संविधानप्रेमी रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या संग्रामपूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी बंद पाळण्यात येत आहे आणि शहर संग्रामपूर शहर हे शंभर टक्के कडकडीत बांध पा बंद पाळण्यामध्ये आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हा कडकडीत बंद आज चालू आहे. धन्यवाद.
जय भीम सर्वांना. आज परभणी येथे परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संग्रामपूर तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून कडकडीत बंद या ठिकाणी आम्ही पुकारलेला होता सर्वांच्या वतीने. तो आज या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. परंतु आज या महाराष्ट्रामध्ये जे काही घटना होत आहेत, सातत्याने अनेक ठिकाणी जे काही घटना होत आहेत, या घटनेला सर्वस्वी जबाबदार या देशामध्ये जे काही अ, अलोकशाहीपणे जे काही संघटना आहे ते म्हणजे आर एस एस आणि बी जे पी. या आर एस एस आणि बी जे पीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अशा घटनेला पाठबळ देण्याचं काम या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सातत्याने या महाराष्ट्रामध्ये करत आहे. या अगोदर सुद्धा भीमा कोरेगाव घडवण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी घडवून आणलेलं आहे आणि अशा अनेक घटनांना याचं जे काही मास्टर माइंड आहेत हे सगळे आर एस एस आणि बी जे पी आहेत आणि यांच्या माध्यमातूनच या महाराष्ट्रामध्ये सातत्याने महापुरुषांचे विटंबन असेल, महापुरुषांचे काही घटना असेल किंवा अनेक मंदिराचे प्रश्न असतील, अशा अनेक मंदिरांमध्ये घटनांमध्ये याला सर्वस्वी जबाबदार या देशा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, आर एस एस आहे, बी जे पी आहे. मी या ठिकाणी आवाहन करतो, या संग्रामपूर तालुक्यामध्ये जे काही बंद या ठिकाणी पुकारलेला आहे, हा आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून हा बंद या ठिकाणी यशस्वी झालेला आहे आणि या आरोपीला जर फाशीची शिक्षा आणि देशद्रोह देशद्रोहाचा खटला यांच्यावरती जर दाखल झाला नाही किंवा याची नार्को टेस्ट झाली नाही किंवा फास्टॅग कोर्टमध्ये जर या याची सुनावणी झाली नाही तर हा महाराष्ट्र सुद्धा तीव्र स्वरूपात या ठिकाणी पेटल्याशिवाय राहणार नाही असं आवाहन करतो. जय भीम.
जय भीम, जय संविधान. मी भदंत महानाम आज संग्रामपूर येथे सर्व भीम उपासक उपासिका तसेच समस्त संविधान प्रेमी यांनी आज तेरा डिसेंबरला संग्रामपूर तालुक्यामध्ये सार्वजनिक बंदचं आवाहन केलेलं होतं आणि त्याला या संग्रामपुरातील सर्व जनतेने शांततेने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. तर हा जो निषेध आहे हा परभणीमध्ये संविधानावर झालेल्या घाताचा, संविधानाची विटंबना केली म्हणून हा जो जितके काही संविधान प्रेमी आहेत ते या संग्रामपुरामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी निषेध म्हणून आज तेरा तारखेला या संग्रामपूरमध्ये बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्या सर्वांनी मिळून आज संग्रामपूर तालुक्यामध्ये बंद जाहीर केलेला आहे. हा बंद उद्या दोन वाजेपर्यंत राहील, आज दोन वाजेपर्यंत राहील असे सांगण्यात आलेले आहे. तरी आपण सर्व महाराष्ट्रातील सर्व संविधान प्रेमींनी या बंदला प्र-, चांगला प्रतिसाद दिला पाहिजे, कारण हा छोटा मोठा हल्ला नसून आपल्या भारत देशाच्या संविधानावर घात आहे, हल्ला आहे आणि आपण एक भारतीय म्हणून, आपण कोणत्याही जातीपातीचे नसून एक भारतीय म्हणून आपण या संविधानावर झालेल्या हल्ल्याचा आपण निषेध केला पाहिजे, जाहीर निषेध केला पाहिजे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
संग्रामपूर तालुका असेल, सबंध महाराष्ट्र असेल, संविधानाचा जो काल मातीफिरून जो अपमान करण्याचा प्रयत्न केला, केविलाला प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ सबंध देशभर असेल, महाराष्ट्रभर असेल, त्याचाच भाग म्हणून संग्रामपूर तालुक्यात मोठ्या संख्येने संविधानाच्या समर्थनार्थ आज लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. मला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की संविधानाची विटंबना करणे, संविधानाचा अपमान करणे, एवढ्या केल्यानं संविधान कधी संपू शकत नाही. कारण हा महाराष्ट्रच नाही, हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शाहू महाराजांचा आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. हा कधीही अशा गोष्टीला खप खतपाणी देणार नाही, खपून घेणार नाही. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं. संविधान देत असताना प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना त्या समाविष्ट केलं आणि प्रत्येकाला न्याय दिला कसा दिला जाईल हा प्रामाणिक त्यांनी प्रयत्न केला.
आज आपण पाहतो अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुद्धा असेल, सर्व धार्मिक स्वातंत्र्य असेल, राजकीय स्वातंत्र्य असेल, शैक्षणिक शैक्षणिक स्वातंत्र्य असेल, सामाजिक स्वातंत्र्य असेल, क्रीडेचं स्वातंत्र्य असेल, हे सर्व स्वातंत्र्य कशामुळे मिळाले तर खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर जर खऱ्या अर्थानं देश स्वातंत्र्य झाला असेल तर या संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्य झाला. त्या कारणाने या संविधानाच्या भरोश्यावर हा देश चालतो, कोणाच्या एकाच्या विचारावर किंवा मनावर चालत नाही. त्या कारणाने खऱ्या अर्थानं
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेबांनी जी आपल्याला दिलेली प्रेरणा आहे त्याला ओतप्रोत होऊन आज लोक संविधानाच्या साठी रस्त्यावर आहेत. उद्या जर या पद्धतीचा जर कोणी कार कारनामा करायचा प्रयत्न केला तर कोणी खपून घेणार नाही, कारण हे संविधान हे प्रत्येक जाती धर्माचं संबंध देशाचं संविधान आहे. बाबासाहेबांनी या संविधानात सर्वांना अधिकार दिलेले आहेत, त्याचाच उपयोग करून सर्व आज तुमच्या आमच्या जीवनात बदल झालेला आहे. आणि हा बदल कायम ठेवण्यासाठी या देशाचं स्वातंत्र्य सुद्धा राखायचं असेल, स्वातंत्र्य सुद्धा अबाधित ठेवायचं असेल तर संविधान अत्यंत महत्वाचं आहे. कारण तुम्ही आम्ही सर्व लोक आम्ही सर्व ताकदीनं सत्य चळवळीतले मंडळी असेल आम्ही असून या सर्व आंदोलनात सहभागी आहोत. आज येणाऱ्या दिवसात कोणी या पद्धतीचं करेल तर आम्ही खपून घेणार नाही.
जय भीम. मी रुपाली रामेश्वर तायडे, माजी नगरसेविका, संग्रामपूर. परभणीमध्ये जो प्रकार घडला परभणीमध्ये जो प्रकार घडला ज्या मनुवाद्यांनी संविधान जाळण्याचा, तोडण्याचा, तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, त्या त्या माणसाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आमची सर्वांची अशी इच्छा आहे.
संविधान के सम्मान में अरे मुख्यमंत्री होश में आओ, अरे गृह मंत्री होश में आओ, अरे केंद्र सरकार होश में आओ, अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे बाबा साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी. डॉक्टर बाबा साहब आंबेडकरांचा अरे संविधान के सम्मान में, अरे संविधान के सम्मान में, अरे बाबा साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी. आंबेडकरी एकजुटीचा, अरे आंबेडकरी एकजुटीचा, अरे संविधान के सम्मान में अरे मुख्यमंत्री होश में आओ, अरे गृह मंत्री होश में आओ, अरे केंद्र सरकार होश में आओ, डॉक्टर.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे.